या ठिकाणी एक महत्वाचं सांगावंसं वाटतं की आपण सर्व भाग्यवान आहात. दोन गोष्टीने भाग्यवान आहात. आमंत्रित ब्राह्मण तर खूप भाग्यवान आहात, निमंत्रित ब्राह्मण वर्ग अजून भाग्यवान आहे आणि यजमान राक्षस भुवनची कमिटी ती सुद्धा भाग्यवान आहे व आमचा महिला वर्ग जे की आज या ठिकाणी गेवराई बीड राक्षस भुवन सेवेकरता आलेली आहे. कारण त्या राक्षस भुवनचा जर पूर्वपार इतिहास बघितला तर जो मूळ ग्रंथ आहे नामदेवाची गाथा, जर कोणी पाहिला असेल तर सांगेल तुम्हाला मी. आजपासून सातशे वर्षापूर्वी नामदेव महाराज या ठिकाणी आले होते आणि त्यांना जे व्यापारात तोटा झाला होता आणि त्यावेळेस त्यांनी पांडुरंगाला प्रार्थना केली दुसरा व्यापार करायचा म्हणून. त्याकरता द्रव्य जमवलं. द्रव्य जमवल्यानंतर कोणता व्यापार करावा तर त्यांच्या लक्षात असं आलं, त्यांना दृष्टांत झाला की ब्राह्मण भोजना इतका पवित्र उद्योग नसेल. आणि म्हणून मग नामदेव महाराजांनी राक्षस भुवन या तीर्थक्षेत्री सर्व ब्राह्मणांना सुग्रास भोजन जेवू घातलं होतं. आणि म्हणून आज सातशे वर्षानंतर चिन्मय मूर्ती संस्थानचे आपले मठाधिपती परमपूज्य माधवानंद महाराज स्वामी यांच्या संकल्पनेतून आज हे सहस्र ब्राह्मण भोजन या ठिकाणी घडत आहे. म्हणून आपण खूप भाग्यवान आहात. संत नामदेवानंतर आज या ठिकाणी परत ब्राह्मण भोजन होतो. त्या गाथेत पुढे असंही म्हणलं आहे, नामदेवांनी ब्राह्मण भोजन इथे घालून आपलं कार्य व्यापार उद्योग केला आणि त्याचे ऋण विठ्ठल पांडुरंग आजही फेडतो आहे. म्हणून इथल्या ब्रह्मवंतांना मला तरी वाटते सुख समाधान समृद्धी भरपूर आहे असं वाटतं या ठिकाणी. तसंच आज या ठिकाणी सुद्धा आपला सर्वांचा योग आलेला आहे आणि तो परमपूज्य माऊलींनी आणलेला आहे. तर या सोहळ्याकरता सर्व निमंत्रित जे आलेले आहेत आणि विशेष म्हणजे आज आपण जो बावीस तारखेला प्रभू रामचंद्रचा स्थापनेचा सोहळा पाहिला, त्या सोहळ्याला जे आपले वेद पाठक जे जे गुरुजी होते ते आपल्या बीड जिल्ह्याचेच होते, हे आपल्याला माहीतच आहे. आम्ही विशेष अतिथी म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. त्यांनी समोर यावं, त्यांचा संस्थांच्या वतीने सत्कार करायचा आहे. हे आपलं बीड जिल्ह्याचं भाग्य आहे. यस, श्री गजानन जोतकर गुरुजी, आपण याला टीव्हीवर बघितलं, ज्या दिवशी मोदीजी प्रभू रामचंद्राजी प्राणप्रतिष्ठा सोहळा चालू होता त्या ठिकाणीच्या कार्यक्रमात त्यांची निवड झाली होती आणि आज ते या ठिकाणी विशेष निमंत्रित म्हणून त्यांना बोलवलंय. संस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार इथे करायचा आहे.
इदं विष्णुरबीजकरोमे त्रेधा निदधे पदं समूढमस्य वाग्मुसुरे स्वाहा. ब्रह्मविद्याणं प्रथमं पुरस्तात् द्विसीमतः सुरुचो वेन आवह सपुत्न्या उपमा अस्य विष्ठाः सतस्य योनिमसतस्य पिवाः. चिन्मयानंद महाराज की, प्रभु चंद्र भगवान की, विश्वंभर भगवान की, शनि.
महाराज की जय. श्री रामचंद्र प्रभु की जय.